पुणे शहरामध्ये सातत्याने अपघात घडत आहे. आज सकाळी सुद्धा मार्केटयार्ड परिसरामध्ये अपघात घडला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी संदीप भंडारी आहे बायपासचे. काय सांगणार?
आज दुपारी जी दुर्दैवी घटना घडली ती फक्त आज दुपारची नाही आहे, तर गेल्या एक वर्षापासून असे अनेक लोकांचा बळी त्या रस्त्यावर गेलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे का आमच्या माहितीप्रमाणे, आता इथे पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर माहिती वेगळी मिळते का नंतरून काहीतरी अध्यादेश नवीन आला होता, पण आमच्या माहितीप्रमाणे गंगाधामचा जो रोड आहे, गंगाधाम शांतीनगर रोड, त्या रोडवर मल्टी एक्सेल वाहतूक याच्यावर बंदी आहे आणि ती बंदी असायलाच हवी, कारण तो रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा बनलेला आहे. आणि जोपर्यंत आता याच्यावर कडक काही कारवाई होत नाही तोपर्यंत प्रशासनालाही जाग येणार नाही. त्याच्यामुळं उद्या सकाळी साडेआठ वाजता ज्या स्थळी घटना घडली आहे त्या स्थळावरच आम्ही एक प्रार्थना सभा ठेवलेली आहे. प्रार्थना सभेसाठी जास्तीत जास्त नागरिकांनी तिथे एकत्रित यावे. एकत्रित यायच्या मागचा आमचा उद्देश एवढाच आहे का तिथे लोक आल्यावर गोळा झाल्यावर तरी प्रशासनाला जाग येईल. कारण आता आम्ही इथे आलो, इथे हे ऐकायला मिळतं का हा विषय आर टी ओचा आहे, मग ऐकायला मिळतं का हा विषय महानगरपालिकेचा आहे. एकदाचे काय असतील ते सगळे अधिकारी एकदाचे तिथे येऊन भेटतील आपल्याला. मग तिथं अर्धा तास बसावं लागो का अख्खा दिवस बसावा लागो का दोन दिवस बसावं लागो, जेवढे लोक बसतील तेवढे लोक बसतील. मी तर तिथून याचं उत्तर मिळाल्याशिवाय उठणार नाहीये आणि मला वाटतं जेवढे पण सहकारी इथं आहे याच्यातले कोणी तिथं हलणार नाही.
सगळे बसतील.
ही घटना दुपारी साडेबारा वाजता घडलेली आहे. साडेबारा नंतर हा गुन्हा दाखल होतोय रात्री नऊ वाजता. काय सांगाल याच्यावर?
हे महत्वाचं, हा पहिला गुन्हा नाहीये, पहिली घटना नाहीये. गंगाधाम चौकात याच्या आधी एक बत्तीस वर्षाचा युवक गेलाय. मार्केट यार्ड पोस्ट ऑफिसच्या समोर संदीपभाई शहा म्हणून चाळीस वर्षाचा एक माणूस गेलाय. जेव्हा एखादा माणूस जातोय तेव्हा हे म्हणतात की आम्ही नियोजन करू, पुढचं नियोजन करू, परंतु पंधरा दिवसानंतर परत काय नाही, हे आपल्या जागी परत विषय मिटतोय. गंगाधाम चौकात हेवी व्हेकल पहिले तर येतच कसं काय? हे म्हणतात की खाण्याची वस्तू, जीवनावश्यक वस्तूची आम्हाला सूट दिलेली आहे, परंतु हा डंपर का जीवनावश्यक वस्तूच्या गाडी आहेत का? म्हणजे ह्याच्यात महानगरपालिका म्हणते आरटीओ, आरटीओ म्हणते पोलीस. मग आम्ही उद्या तिकडे बसू, मग ज्या कोणी त्याच्या निगडीत संबंधित अधिकारी असतील त्यांनी स्वतः तिकडे येऊन आपलं उत्तर द्यावं, याचं निगडीत कोण आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्या अधिकारीला सस्पेंड करून पहिलं अटक करावं, त्याच्यानंतरच आम्ही त्या जागेवरनं उठणार आहोत.
अनेक समस्या येथील नागरिकांच्या आहेत. वारंवार याच्या तक्रारी पुणे महानगरपालिकामध्ये सुद्धा गेलेल्या आहे, पुणे पोलिसांना गेलेल्या सुद्धा आहे, पण त्या समस्येचं निवारण या ठिकाणी केलं जात नाही. यावरती काय सांगणार?
या रोडवर अत्यंत धोकादायक अशा परिस्थिती झालेली आहे. सगळी रेसिडेन्शियल एरिया झाल्यामुळे आणि तीव्र उतार असल्यामुळे गाड्या मोठ्या प्रमाणात तिथून खाली येतात. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सुद्धा मध्यंतरी त्या रोडची पाहणी केलेली आहे आणि पाहणी करत असताना तो उतार कसा कमी होईल याच्यासाठी त्यांनी वारंवार तिथं त्या पाहणी केल्यानंतर सांगितलेलं होतं, पण तो अद्यापपर्यंत झाला नसल्यामुळे आजची जी घटना घडलेली आहे हे फक्त त्या तिथं मोठे बांधकाम चालू असल्यामुळे मोठे डंपर त्या ठिकाणी तिथून बाहेर पडतात आणि त्याच्याबरोबर त्याच्यावर त्या टायरला लागणारं चिखल, खडी हे सगळं रस्त्यावर येतं आणि त्याच्यामुळे गाड्या स्लिप होतात. आता हे जे आजचं झालेलं आहे हे दोन डंपर एकमेकाच्या कॉम्पिटिशनमध्ये त्या त्याच्यावर तो ॲक्सिडेंट झालेला आहे.
नागरिकांनी गंगाधाम चौकात जिथे ही घटना घडलेली आहे तिथे यावे, तिथं आपण बसणार आहोत आणि तिथं जोपर्यंत सगळे अधिकारी तिथे येत नाही उठणार नाही, हलणार नाही. दोन दिवस त्यांना वेळ नसेल दोन दिवसांनी या, पाच दिवस वेळ नसेल पाच दिवसांनी या, आम्ही तिथंच असणार.
कुठंतरी जैन समाज या संपूर्ण घटनेनंतर दुखावला गेलेला आहे आणि बाकीचे पण नागरिक या ठिकाणी दुखावले गेलेले आहेत.
नुसता जैन समाज नाही, पूर्ण सगळे नागरिक. नागरिक मंच.
किती असे बळी घेतल्यानंतर पुणे पोलीस जागे होईल, किती असे बळी गेल्यानंतर वाहतूक विभाग विभाग त्या ठिकाणी कारवाई करेल, ते आता पाहण्यासारखं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक सोबत राकेश छाजेड, पुणे.